मुलांनो, आज मी जो भाग शिकवणार आहे ना तो तुम्ही ऐकल्यावर म्हणताल, सर हे तर आम्हाला आधीच येतंय. खरं वाटत नाही ना तुम्हाला? अरे मग उघडा पान नंबर पंचवीस आणि त्याच्यात आज पाहणार आहोत शून्याची बेरीज व वजाबाकी. बघा मुलांनो, शून्य मिळवणे व शून्य वजा करणे. एका बशीत, आता ही बशी दिसायली ना तुम्हाला, एका बशीत तीन सफरचंद आहेत. आता एक दोन तीन सफरचंद दिसायलेत, म्हणजे इथं तीन अधिक एक बशी रिकामीच आहे आणि त्याच्या पुढे एक बशी रिकामीच आहे, म्हणजे शून्य आहेत त्याच्यात सफरचंद. म्हणजे तीन अधिक शून्य म्हणजे किती होतील? तीनच. म्हणून एकूण सफरचंद तीनच आहेत. तसंच पुढं पहा, रमाजवळ दोन सफरचंद आहेत. तिच्या लहान बहिणी बहिणीला सफरचंद खूप आवडते, म्हणून तिने दोन्ही सफरचंदे बहिणीसाठी ठेवली, एकही खाल्ली नाही. म्हणजे तिच्याजवळ दोन होते आणि तिने खाल्ले किती? झिरो, काहीच खाल्ले नाहीत. म्हणजे दोन मधून शून्य वजा केले, उरलं दोनच. म्हणजे आता हा खंड्या काय म्हणायला बघा, कोणत्याही संख्येत शून्य मिळवले तर तीच संख्या मिळते आणि शून्य वजा केले तरीही तसेच होते. कळालं सगळ्यांना? म्हणजे आता एखाद्या संख्येत शून्य मिळवलं तर उत्तर बदलत नाही आणि एखाद्या संख्येतून शून्य वजा केलं तरीही उत्तर बदलत नाही, तीच संख्या राहते. आता जर हे एवढं सोपं असेल तर आता पुढचे प्रश्न धडाधड सोडवा बरं तुम्ही, बघा तुम्हाला येतेत का. प्रश्न आहे, रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिही असं सांगितलंय. तुम्हाला सगळ्यांना वहीवर लिहायचंय बरं का रे. आता आता तुम्हीच सांगा, दोन अधिक शून्य म्हणजे दोन मध्ये काहीच मिळवायचं नाही, म्हणजे उत्तर किती येईल? दोनच. एकोणीस अधिक शून्य म्हणजे एकोणीस मध्ये काहीच मिळवायचं नाही, म्हणजे उत्तर काय? एकोणीसच. आता तुमच्याकडे दोन चॉकलेट होते आणि तुम्हाला पप्पानी काहीच चॉकलेट दिले नाहीत, म्हणजे किती चॉकलेट झाले तुमच्याकडं? दोनच. <laughs> समजलं? तसंच हे बघा, अष्ट्याहत्तर म्हणजे सत्तर अधिक आठ अष्ट्याहत्तर, अष्ट्याहत्तर अधिक शून्य म्हणजे उत्तर काय? अष्ट्याहत्तरच. परीक्षेत तुम्हाला अष्ट्याहत्तर मार्क पडले आणि सरांनी मग तुम्हाला शून्य मार्क वाढवून दिले, म्हणजे काहीच नाही वाढवले, म्हणजे उत्तर किती आलं? अष्ट्याहत्तरच. पुढं तीन वजा शून्य म्हणजे तीन मधून शून्य काढले, मग तीन मधून शून्य काढले म्हणजेच काय? काहीच नाही काढले. तुमच्याकडे तीन चॉकलेट होते आणि तुमच्या लहान बहिणीनं तुमच्याकडून शून्य चॉकलेट घेतले, म्हणजे काहीच नाही घेतले, म्हणजे उरलं किती? तीनच. म्हणून उत्तर आलं तीन.
अकरा वजा शून्य बरोबर किती? तुमच्याकडं अकरा वह्या होत्या आणि त्यापैकी तुम्ही अभ्यास करून एकही वही भरली नाही, म्हणजे शून्य वह्या भरल्या, म्हणजे तुमच्याकडं राहिल्या किती वह्या? कोऱ्या करकरीत अकरा वह्या. अभ्यास न करणारा पोरगा कोण आहे रे ते? अकरा वह्या घेतल्यात आणि पठ्ठ्यानं काहीच लिहिलं नाही. बदडा रे त्याला जरा. <laughs> आई पप्पाचे पैसे सगळे व्यर्थ. वही घेतली तर सगळ्या भरवायच्या, अकराला अकरा, पूर्ण सगळं लिहून टाकायचं. पुढं बघा, पंचावन्न वजा शून्य म्हणजे आता पंचावन्नमध्ये शून्य मिसळले. आता जर समजा पंचावन्न किलोमीटर एक गाव आहे आणि त्याच्या पुढं शून्य किलोमीटर चाललं तर बस स्टँड येत आहे, म्हणजे काहीच नाही चालायला पाहिजे, म्हणजे तिथंच बस स्टँड आहे. म्हणून याचं उत्तर पंचावन्न मध्ये शून्य वजा जर केले तर उत्तर काय येईल? तीच संख्या पंचावन्न. पंचावन्न मधून काहीच काढलं नाही. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न हे समजायला ना सगळ्यांना? किती सोपं आहे, समजायलंय का? आता बघा बरं, आता सांगा हे किती आहे? चार. चार अधिक शून्य म्हणजे आता तुमच्याकडं चार पेना आहेत बरं का, आणि चार पेना आहेत आणि तुमच्या मैत्रिणीनं तुम्हाला शून्य पेना दिल्या, म्हणजे तुमच्याकडे किती झाल्या मग? चारच. काही वाढतील का? बरोबर आहे, म्हणून ह्याचं उत्तर चार. पुढचं सांगा, सत्तावीस अधिक शून्य म्हणजे आता इथं काय? सत्तावीस. सत्तावीसमध्ये शून्य मिसळले सत्तावीसच. पुढचं, आबा बाबा हे तर लय सोपं आहे. अरे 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 थांबा थांबा, ते बघा हे पोरं काय गडबड करायलेत रे. आम्ही शिकवायच्या अगोदरच उत्तर सांगायला तर आम्ही तेच म्हणलं होतं तुम्हाला, काय शिकवायची गरजच नाही, फटाफट तुम्हाला उत्तर येतील. शून्यमध्ये शून्य मिसळलं तर उत्तर शून्यच. आता पुढचं, पाच वजा दोन. आता इथं पाच आहेत, बरोबर आहे, आणि या पाच खडूमधून सरांनी एकही खडू वापरला नाही तर राहिले किती मग? पाचच. एकोणीस वजा शून्य. सकाळी शाळेमध्ये एकोणीस मुलं होते बरं का, आणि लंच ब्रेक नंतर दुपारनंतर एकही मुलगा पळून गेला नाही, म्हणजे राहिले किती मग? एकोणीसच. पुढचं, ब्याऐंशी वजा चौकट बरोबर ब्याऐंशी. मग ब्याऐंशी मधून किती वजा केले तर ब्याऐंशीच उरतात? शून्यच. म्हणून ब्याऐंशी वजा शून्य. किती सोपं आहे हे. बघा बरं पुढचं, सात अधिक शून्य म्हणजे सात मध्ये शून्य मिसळले तर उत्तर काय येणार? तीच सातच संख्या. पासष्ट अधिक शून्य.
ज्यावेळेस संभाजी महाराज युद्धाला निघाले त्यावेळेस त्यांच्याकडं पासष्ट सैन्य होतं, सैनिक होते, आणि त्याच्यामध्ये शून्य सैनिक मिळाले म्हणजे किती झाले? पासष्टच, कुणीच नाही. कळालं? पुढचं सहा अधिक चौकट बरोबर सहा. मग सहामध्ये किती मिसळले तर सहाच येतील? शून्यच. कारण सहामध्ये एक मिसळलं तर सात येईल, सहामध्ये दोन मिसळलं तर सहाच्या पुढं सात आठ येईल. मग सहाच यायच्यासाठी शून्य मिसळायचं. पुढचं आठ वजा शून्य, मग आठ मधून शून्य वजा केले म्हणजे काहीच वजा केलं नाही तर उरलं किती? आठच. पुढचं तेवीस वजा शून्य बरोबर चौकट. आता जर समजा तेवीस खुर्च्या आहेत आणि दुसऱ्या हॉलमध्ये ह्या हॉलमधल्या शून्य खुर्च्या उचलून नेल्या म्हणजे काहीच नाही नेल्या, तर त्या हॉलमध्ये किती राहतील रे? तेवीसच. कळालं? पुन्हा चौकट वजा शून्य बरोबर सतरा, म्हणजे किती मधून शून्य वजा केलं तर सतरा उरल? राईट, सतरा मधून शून्य वजा केलं तर म्हणून इथं येईल सतरा वजा शून्य बरोबर सतरा. अरे बघा, बघत बघत आपलं हे धडाच संपला. म्हणजे बोलल्यासारखंच झालं का नाही? ह्याचे उत्तर तुम्हीच अगोदर दिलात, फार सोपं होतं. बघा, तोंडी उत्तर देणं एक भाग आहे, पण तुमच्या सगळ्यांना आता वह्या उघडायच्यात बालमित्रांनो, आणि वह्या उघडून हा सगळा भाग चौकटीत योग्य संख्या लिही हे सगळे गणित तुम्हाला छानपैकी वहीवर सोडवायचे आहेत. चला सोडवा मग.